कामं गावात जाऊन झाली, त्यांना किमान ते काम करायला तिथून तालुका ऑफिसला जावं लागलं असतं. एक दिवस जायला, पहिल्या दिवशी गेल्या गेल्या काम झालं झालं, नाही झालं तर पुन्हा दुसऱ्यांदा हेल्पाटा. आणि त्यामुळं अत्यंत सकारात्मक लोकांच्या प्रतिक्रिया या मोहिमेला किंवा या योजनेला जे आपण आणि महाराष्ट्रात ही पहिल्यांदा आपण केली. पालकमंत्री कार्यालय आपल्या दारी, आम्ही जनता दरबार भरवतो महिन्यातनं एकदा, 15 दिवसातनं एकदा आमच्या कार्यालयामध्ये भरवतो, लोकांना तिथे यावं लागतं. हे आपण 2 महिन्यापासून आमची टीमच पाठवलेली आहे का 90 गावात गेली, म्हणजे आपल्याला 2 महिन्यात 90, रोज 2-2 3-3 गावातले लोक करतात, त्यामुळे अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि या पद्धतीनं विधानसभा मतदारसंघात आपण ही योजना राबवली. आता टप्प्याटप्प्यानं मी पालकमंत्री आहे जिल्ह्याचा, पालकमंत्री म्हणून पहिल्यांदा तहसील कार्यालय प्रत्येक तालुक्याचं, तिथल्या माननीय आमदार महोदय जे आमचे आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांना सोबत घेऊन प्रत्येक तहसील कार्यालयाला एक दिवस हा निश्चितपणानं आमची पालकमंत्री कार्यालय आपली दारीची टीम प्रत्येक तालुका तहसील कार्यालयामध्ये सुद्धा जाईल आणि त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं काम प्रभावीपणे आम्ही या ठिकाणी करू. याची यशस्वीता आणि जो पॉझिटिव्ह त्यातनं आउटपुट आलेला आहे तो आपल्या माध्यमातून लोकांना समजावा याच्यासाठी ही पत्रकार परिषद होती. आपली या बाबतीतले काही प्रश्न असतील तर विचारा. लॅपटॉप अद्ययावत दिलेले आहे, ॲडव्हान्स मोबाईल दिलेले आहेत आणि बऱ्याच वेळा तिथूनच संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून तशा सूचना दिल्या जातात. आणि म्हणून जे मी सांगितलं की जागेवर निर्णय यापैकी जे काही झालेले आहेत तालुका स्तरावरच 2127 लोकांचे प्रश्न जागेवर सुटलेले 2 महिन्यात. म्हणजे वर्षभर जर विचार केला ह्याचा तर जवळपास 10,000 10-15 हजार लोकांच्या पर्यंत पॉझिटिव्हली ही योजना पोहोचेल. ज्या लोकांना गाव सोडून तालुक्याला यावं लागलं असतं त्यांचा वेळ वाचला, श्रम वाचले, पैसा वाचला आणि जागेवर येऊन आपलं काम झालं. त्यामुळे एक अत्यंत चांगली योजना माझ्या विधानसभा मतदारसंघात आणि जिल्ह्यात सुद्धा भविष्यात आपण ती लागू करणार आहे. सुदैवानं महायुतीचेच आमदार जिल्ह्यामध्ये आहेत, त्यामुळे सर्व आमदार महोदयांशी चर्चा करून समजा माननीय आमदार महोदयांना त्यावेळी तिथं थांबायचं असेल, त्या जेव्हा पालकमंत्री कार्यालय आपल्या दारीची टीम त्या तहसील कार्यालयात जाईल आणि आमदार महोदयांना वाटत असेल बाबा आपण तिथे थांबावं, तर त्यांच्या सोयीनं आम्ही ठरवू ते सगळं, पण प्रत्येक तहसील कार्यालयात जाईल.
तर ते लाडकी बहीण केवायसी जी करायची आहे, त्यात विधवा महिलांना त्यांना ऑप्शनच दिलं नाही. म्हणजे समजा लग्न झालं असेल तर पतीचं नाव आहे, विधवा महिलांचं नाव नसल्यामुळे ते सगळीकडे फिरायला लागेल. ते ऑप्शन
नाही, असं नाही, आपण दिवंगत पती मृत्यू म्हणजे निधन काय हयात नाही,
नाही नाही, केवायसी मध्ये काहीच नाही, ऑप्शनच
ऑप्शन नाही.
असं नसणार आहे, असं नसणार आहे.
नाही.
खात्री करावं का काय त्यांना.
निलंबित केलेलं आहे. एवढंच त्यांचं माझं बोलणं झालं. मी काल त्या कराडच्या आणि त्या नगरपालिका विड्रॉलच्या गडबडीमध्ये होतो. शेवटी पक्षाचा निर्णय आहे, मध्यवर्ती कार्यालयाचा निर्णय घेतलाय, त्यामुळे तो निर्णय योग्यच आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तिथून त्यांचा भावाला काढण्यात आलं, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली असं.
म्हणजे पक्षविरोधी कारवाईच केली ना.
पण आता तिथे उमेदवार.
पक्षानं विश्वासानं एबी फॉर्म दिलं, उपजिल्हा प्रमुख आणि त्यांनी उमेदवारी स्वतःच्या कुटुंबामध्ये लढवणं, अर्ज भरणं आणि ऐनवेळी शेवटच्या 10 मिनिटात पक्षाला न विचारता, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची परवानगी न घेता, आणि जर समजा तिथे डमी अर्ज असता तरी आम्ही समजू शकलो असतो. म्हणजे विश्वास पक्षानं टाकला आणि त्या विश्वासाचा अशा पद्धतीने जर काय तुम्ही दुरुपयोग केला असेल तर निश्चितपणे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात झालेली कारवाई ही योग्य आहे.
तिथं रणजित पाटील हे आपलेच कार्यकर्ते शिंदे गटाचे, त्यांनी अपक्ष म्हणून तिथं अर्ज भरलेला आहे.
त्यांना मी बरंच समजावलेलं होतं. मी त्यांना 2-3 वेळा संपर्क केला, त्यांना त्यांच्याशी प्रत्यक्ष बोललो. जिल्हा प्रमुख आमचे देवेंद्र शेलार स्वतः त्यांच्याशी भेटायला गेले. अर्ज भरायच्या, अर्ज माघार घ्यायच्या आदल्या दिवशी मला भेटायला येतो असं त्यांनी आमच्या जिल्हा प्रमुखांच्या जवळ सांगितलं. मी आदल्या दिवशीपर्यंत तिकडंच कराड पाटणलाच होतो. ते नंतर काय त्यांनी माझ्याशी संपर्क केला नाही. आणि मी जेव्हा जिल्हा प्रमुखांशी चर्चा केली तेव्हा ते म्हटले की त्यांची मानसिकता काही अर्ज माघारी घेण्याची नाही. त्यामुळे आता आम्ही वरिष्ठ पक्ष कार्यालयाला जसं वाईच्या बाबतीत ती कारवाई झाली त्या बाबतीत बाबा हे पक्षाच्या अधिकृत आघाडीच्या उमेदवाराच्या विरुद्ध अपक्ष अर्ज ठेवणं, पालकमंत्र्यांनी सांगून जिल्हा प्रमुखांनी सांगून सुद्धा त्याला प्रतिसाद न देणं, त्याचा जिल्हा प्रमुख आणि जिल्हा संपर्क प्रमुख दोघं संयुक्त अहवाल मध्यवर्ती कार्यालयात पाठवला.
साहेब, महायुती म्हणून आम्ही एकत्र लढवणार असं तिन्ही पक्षानं छातीठोकपणानं सांगितलं होतं. आणि आता परिस्थिती वेगळी आहे.
कुठं?
प्रत्येक सातारा जिल्ह्यात म्हणजे शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं तुम्ही किंवा भाजपच्या बी नेत्यांनी सांगितलं की आम्ही महायुती म्हणून लढवणार, पण आता चित्र दिसते.
हा, हो, मी मीटिंग घेतली होती नाही.
हां.
मी तर नुसतं बाहेर म्हणजे काय म्हणतो त्याला स्टेटमेंट नाही दिलं. मी ऑफिशियल बैठक घेतली होती साताऱ्यामध्ये आणि त्याला भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले होते, आमच्या पक्षाचे माजी सहकारी आमदार माननीय महेश शिंदे साहेब होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार नितीन काका होते, असे आम्ही सगळेजण होतो ना. त्या बैठकीत हेच ठरलं. आता कसं आहे, शेवटी स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, प्रत्येकाला वाटतं आपल्या ज्या जागा असाव्या, आपला उमेदवार अध्यक्षपदाचे उमेदवार नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीला असावा. त्यामुळं अपेक्षा सगळ्यांच्या जास्त होत्या तिन्ही पक्षांच्या आणि प्रयत्न करून सुद्धा नाही होऊ शकला समन्वय. त्यामुळे ठीक आहे, आता मैत्रीपूर्ण लढू. आम्ही महायुतीत आहोत आणि आम्हाला आमच्या तिघांच्याही नेत्याने, आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पण सांगितलं, जरी जिथं कुठं आपली युती होणार नाही, टोकाची टीका करू नका.
गावाच्या विकासाच्या किंवा त्या स्थानिक मुद्द्यांवरती बोला. निवडणुका जरी ह्या होऊन गेल्या तरी आपल्याला महायुती म्हणून कायम राहायचंय, त्यामुळे आम्ही मैत्रीपूर्ण लढतो.
पण साहेब, तुम्ही चर्चेला पुढे आलाच नाही अशा पद्धतीचं वक्तव्य त्या दिवशी शिवेंद्रराजेंनी केलं की चर्चेला पुढे आले असते तर कुठेतरी ते चर्चा झाल्या असते.
काय झालं, ते आले नाहीत बैठकीला, ते पुढे आले नाही. त्यांनी विचारावं, त्यांचे जिल्हा अध्यक्ष, त्यांचे सहकारी आहेत आमदार अतुल भोसले, त्यांनी विचारावं म्हणून त्यांना बाबा बैठकीला ते होते का नाही अतुल बाबा, बैठकीमध्ये काय ठरलं. उलट तुम्ही मान्य शिवेंद्र राजेंना असं म्हणेन की अतुल बाबा म्हटले होते की शिवेंद्र राजे भोसले साहेबांची आणि जयकुमार गोरे बाबूची मी तारीख घेतो, मी वेळ घेतो, मी बैठक अरेंज करतो, आपण पुन्हा बैठक घेऊ. मी म्हटलं ठीक आहे, केव्हाही वेळ घ्या मला सांगा. त्यांच्याकडनंच प्रतिसाद आला नाही. मी तर माझं कर्तव्य, माझी जबाबदारी पालकमंत्री म्हणून पहिली बैठक घेतली. आणि मला वाटतं काही पत्रकार पण तिथं त्या दिवशी सर्किट हाऊसला होते बघायला की बैठक घेतली का नाही, का उगा आपलं मी कागदावरी बैठक दाखवतोय असं नाही ना, मी घेतली बैठक. आता बाबाराजे जर म्हणत असतील शंभूराज पुढे आले नाही तर त्यांनी मला कधी पुढे यायला सांगितलं, पुढे या म्हणून हाक मारली, हे पण सांगावं त्यांनी.
साहेब, कार्यकर्ते फोडाफोडीवरनं जरा थोडंसं राजकारण वरिष्ठ लेवलवर तापलं होतं.
ओके,
भाजप असेल किंवा आपल्या शिवसेनेच्या अनुषंगानं पण बऱ्याच वरती चर्चा झाल्या होत्या. याबाबतची आपली एक प्रतिक्रिया तुम्ही आली होती, पण याविषयी काय सांगाल? कारण
मी नव्हतो ना त्यावेळी मुंबईत, मी इकडे होतो मतदारसंघात, म्हणून मला मुंबईतल्या घडामोडीच माहिती नाही. मग कसं बोलणार घडामोडी माहित नसताना. मी होतो इकडे मतदारसंघात, मला ती नगरपालिकांची जबाबदारी दिलेली आहे पक्षाने जिल्ह्यातल्या, आणि सर्व नगरपालिका मोठ्या आहेत, त्यामुळे मी त्याच अर्ज भरणे, छाननी, माघार ह्या गडबडीत होतो. आता उद्यापासून प्रचार, मुंबईतल्या घडामोडी माहित नाही तुम्हाला.
साहेब, पाटण तालुक्याचे सुपुत्र म्हणून तुमच्या जिल्ह्याकडे आहे, तसं आता पाटण तालुक्यातलीच एक महिला नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. काय तुमचं सहकार्य वगैरे मिळेल साताऱ्यात?
कुठं? अच्छा अच्छा, साताऱ्यात शिवसेना सुद्धा लढते आहे नगरपालिकेची निवडणूक, चिन्हावरती आम्ही लढतो आहे. त्यामुळे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून आणणं ही पहिली आमची जबाबदारी आहे. आणि मग प्राप्त परिस्थिती बघून आम्ही ठरवू नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत काय पक्षाचा निर्णय घ्यायचा. पण आता तरी आमचं फोकस, आम्ही जे पक्षाच्या चिन्हावरती नगरसेवक पदाचे उमेदवार उभा केलेले आहेत त्यांना चांगल्या मताने निवडून आणणं याच्यावरती आमचं प्राधान्य आहे.
साहेब, सामनामधून एक लेख प्रसिद्ध झाला आहे, त्याच्यात एकनाथ शिंदेची मावस बहीण भाजपमध्ये गेली असा उल्लेख केला. काय सांगाल?
सांगणार नाही आम्ही वाचत काय करत नाही.
नाही, त्यांनी नाव.
पण ते
लिहिले
साहेब, आपल्या गणेशवाडी ते सासवडचा रस्ता खूप वर्षापासून आहे तसा आहे.
सर बसा ना.
काय झालं मागं बघा, तुम्ही सासवडच्या पुढे बघितलं तर आपल्या विधानसभा मतदारसंघातला रस्ता मी दोन वेळा केला, आता तिसऱ्यांदा करतोय. म्हणजे आता ती एक जॉब त्याच्यावरचा मंजूर आहे. थोडासा हा पाठीमागचा पॅच जो आहे तो तिथं क्रशर मोठ्या संख्येने आहे. म्हणजे त्या गणेश खिंडीपासून पुढे गेला होता तुम्ही, एवढे मोठे क्रशर आहेत आणि हेवी 30-30 टन, 20-20, 30-30, 40-40 टन लोडचे क्रशर जातात. त्यामुळे मागे एकदा तो रस्ता झाला पण पुन्हा खराब झाला. त्याच्यावर कायमस्वरूपी इलाज काहीतरी करावा लागेल. अनेक वेळा मी त्या भागातून जात असतो, जाळे भागामध्ये. मुळात तिथल्या क्रशरवर पहिल्यांदा काहीतरी कारवाई करावी लागेल, कारण त्या रस्त्याची क्षमता 10-15 टनापेक्षा मोठं वाहन वाहून नेण्याची त्या रस्त्याची क्षमता नाही. एवढा तो मजबूत रस्ता नाही. तो साधा म्हणजे MDR प्रमुख जिल्हा मार्ग आहे. प्रमुख जिल्हा मार्गावर चाळीस चाळीस टन लोडची गाडी जात असेल तर तो रस्ता कसा टिकणार? त्यामुळे या बाबतीत काहीतरी धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. आमचं मायनिंग डिपार्टमेंट आणि PWD department आम्ही संयुक्त एवढी आचारसंहिता संपली की मागं सुद्धा एकदा दोनदा मी त्या विभागातनं जाताना रस्त्याने मी माझ्या बरोबरच्या माझ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होती की अशी एक बैठक लावा. निवडणुकीच्या ह्याच्या गडबडीतनं ती होऊन गेली नाही. पण आता आचारसंहिता संपली की, कारण ती क्रशर मायनिंग डिपार्टमेंट अंडर येते ते आणि PWD रस्ता ज्यांच्या मालकीचा आहे, अशी मी एक संयुक्त बैठक तिथल्या लोकप्रतिनिधींना घेऊन येणार आहे. ओके, चलो.